मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात anjali damania यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे भेटीची वेळ मागितली आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी पुरावे नाहीत असं अजित पवार म्हणाले होते. ते पुरावे घेऊन जाण्यासाठी वेळ मागितल्याचं दमानिया यांनी म्हटलंय. सोबतच दमानिया यांनी आज नवे खुलासे करत चौकशीची मागणी केली आहे. त्यात त्यांनी बीडमधल्या हॉटेल पियुष इनचे फोटो दाखवत हे हॉटेल कुणाचं आहे अशी विचारणा केली आहे. विशेष म्हणजे यात त्यांनी पंकजा मुंडे यांचा एक फोटोही पोस्ट केलाय. सोबतच दमानिया यांनी काही गंभीर सवालही उपस्थित केलेत आणि मागण्याही केल्यात. काय आहेत हे सवाल आणि मागण्या, पाहूया या व्हिडिओतून. संतोष देशमुख हत्या प्रकरणात दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर मोठी टीका करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आता त्यांनी या प्रकरणात आणखी नवे खुलासे करत एका डॉक्टरच्या चौकशीची मागणी केली आहे. मकोका लावलेला आरोपी वाल्मिक कराड हा सध्या आयसीयू मध्ये उपचार घेतोय, पण तो ठणठणीत असल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. दमानिया यांनी अंबेजोगाई इथल्या हॉटेल पियुष इनच्या मालकीबाबत सवाल उपस्थित केलाय. हे हॉटेल कुणाचं आहे असा सवाल करतानाच त्यांनी पंकजा मुंडे यांचा एक फोटो पोस्ट केलाय. त्यामुळे काही नव्या गोष्टींचा खुलासा होण्याची शक्यता आहे. दमानिया यांनी डॉक्टर अशोक थोरात यांच्या चौकशीची मागणी केली आहे. तसंच संतोष देशमुख यांच्या शवविच्छेदनावरूनही दमानिया यांनी संशय व्यक्त केलाय. दमानिया यांनी हे सगळे सवाल त्यांच्या एक्स या अकाउंटवरून ट्विट केलेले आहेत. पाहूया दमानिया यांचं हे ट्विट काय आहे. हॉटेल पियुष इन हे अंबेजोगाई इथलं हॉटेल कुणाचं आहे? मला अशी माहिती मिळतीये की डॉक्टर अशोक थोरात यांचं आहे. हे बीड रुग्णालयात सिव्हिल सर्जन आहेत. यांची चौकशी व्हायला हवी. त्याच्याच खाली संतोष देशमुख यांचं शवविच्छेदन झालं. वाल्मिक कराड यांना दोनदा रुग्णालयात आणण्यात आलं. अकरा रुग्णांना बाहेर काढून एका ठणठणीत गुन्हेगाराला आयसीयू मध्ये ठेवण्यात आले. हे पूर्वी आरोग्यमंत्री विमल मुंदडा यांचे ओएसडी होते. मग बीडहून नाशिकला बदली केली आणि आता मोठ्या आशीर्वादानं पुन्हा बीडमध्ये आगमन झाले. या ट्विटमध्ये दमानिया यांनी हे सगळे फोटोही पोस्ट केलेत. हे पूर्वी आरोग्यमंत्री विमल मुंदडा यांचे ओएसडी होते. मग बीडहून नाशिकला बदली केली आणि आता मोठ्या आशीर्वादानं पुन्हा बीडमध्ये त्यांचं आगमन झालंय, असं ट्विट दमानिया यांनी केलंय. त्यामुळे या ट्विटमधून दमानिया यांनी डॉक्टर अशोक थोरात यांच्यावर संशय व्यक्त केलाय आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्या चौकशीची मागणी केली आहे. या ट्विटमध्ये दमानिया यांनी सगळे फोटोही पोस्ट केले. दमानिया यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या कारवाईसाठी थेट अजित पवारांकडे भेटीची वेळ मागितली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मकोका लागलेला आरोपी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची जवळीक आहे. वाल्मिक कराडला अटक केल्यापासून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये. पण माध्यमांशी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंडेंचा राजीनामा कोणत्या आधारावर घ्यायचा असा सवाल केला होता. यावरून आता anjali damania यांनी अजित पवारांकडे भेटीची वेळ मागितली आहे. सोबतच त्यांनी माझा आणि अजित पवारांचा छत्तीसचा आकडा असल्याचा टोला लगावत मरेपर्यंत लढणार असल्याचं म्हटलंय. दमानिया यांनी एक्सवर हे ट्विट केले, ज्यात दमानिया यांनी मुंडेंविरोधात असलेले पुरावे घेऊन भेटायला येणार असल्याचं म्हटलंय.
आधी पाहूया दमानिया यांचं हे ट्विट आहे तरी काय. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या ही मागणी करण्यासाठी मी अजित पवारांना भेटण्याची वेळ मागितली आहे. अजित पवार आणि माझा छत्तीसचा आकडा आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध मी सातत्यानं लढत आहे आणि मरेपर्यंत लढत राहीन. पण बीडचं जे कृत्य केलं गेलं ते माणुसकीला काळीमा फासणारं आहे. अशा हैवान लोकांना थारा देणाऱ्या आणि मोठं करणाऱ्या मंत्र्यांचा ताबडतोब राजीनामा घ्यायला हवा होता. पण अजित पवारांना पुरावे हवे आहेत ना, ते पुरावे घेऊन जाण्यासाठी वेळ मागितली आहे. बघू कधी वेळ देतात ते, असं ट्विट दमानिया यांनी केलंय. आता दमानिया आणि अजित पवार यांची भेट कधी होणार हे पाहावं लागेल. पण दमानिया यांनी बीडच्या अंबेजोगाई इथल्या एका हॉटेलचे फोटो पोस्ट करत एका डॉक्टरच्या चौकशीची मागणी केली आहे आणि काही सवाल उपस्थित करत ही चौकशीची मागणी केली आहे. हे अधिक गंभीर असल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.